शंभूचे नखं बघू शकता तुम्ही किती मोठे झालेले आहे आणि तो कापून देत नाही. तर मग आता आपण त्याचा व्हिडिओ बनवून नखं कापूय. हां, चला जरा आता आम्ही शंभूचे नखं कापतोय. आणि हे लहान बच्चू आहे, त्याच्या आता पाय धरला आहे मी. आता मी त्याचा पाय धरला ते बाई व्हिडिओमध्ये पाय, व्हिडिओमध्ये पाय ना तू. आता ते रडतोय. <laughs> हां हां, अरे बाई, अरे बापरे, किती मोठं नख आहे. बस, धरलं धरलं धरलं, थांब थांब थांब, धरलं. हा, इकून धरलं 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 धरलं. अरे बापले, हे हे बाई किती मोठं धरलं पाय, कसं कापलं. अरे बाप, अजून दुसरं हे याला धर आता, याला याला धर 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 धर. शिव लांबून काढ. नाही, त्याला झोपून नको देऊ. तो पाय, हे बाय कसं कापतो मी. धर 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 धर, याला धरलं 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 धरलं. हां, धरलं धरलं. हां, त्याला पण धरलं. तर वा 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 वा, कट केलं कट केलं. असं बाई, छान छान बेस. हां, दोन नखं झाले. किती झाले? दोन. आता हे तिसरं, तीन तीन तीन. याला पण धरू आपण. हा, याला धरलं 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 धरलं. हा, धरलं. तुला बुचकुरे घेत आहे ना हे? हे नका आहे ना? हे बाई, हे तर बुचकुरे घेतले आहे ना. धर धर धर. हे बाई, मला बुचकुरे घेतो, दीदीला घेतो. हे नका. अरे याला धर, याला धर, याला धर. हे लय बेकार आहे. आमच्या लय बेकार आहे, हे लय धरतं. कोणा कोण बुचकुरे घेतले बघूया ना. कोणा कोणाला? मला, दीदीला, मम्मीला, यंकोला आहे ना, गल्लीतल्या पोराला, सगळ्याला बुचकुरी घेतो. हे हे नखं लय बेकार आहे ना. आता ये हे हे संपले. आता याला धर, याला धर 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 धर. लय मोठे झाले, कापूनच देत नाही तो. लय बुचकुरे घेते ते. मला आत्ता घेतलं. थांब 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 थांब. अरे थांब, अरे अर्ध राहील ते. हां, चल धर याला, याला धर, याला धर, याला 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 धर, याला धर. याला बेकार दसतं. ये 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 ये, ये, ये. मग माझे कापतो. थांब थांब थांब. अरे तो ते भंगारवाला आला, ते भंगारवाला घेऊन जाईन तुला. हे भंगारवाला द्यायचे आपल्याला. थांब थांब, त्याला द्यायचे आपल्याला, लवकर जाईन तो. ए थांब रे, थांब थांब, भंगारवाले थांब. ये नका घेऊन जा एवढे. लय मोठमोठे झाले, लय 2 महिन्यापासून कापूनच नाही दिले. थांब थांब, इकडे ये, इकडे ये, आमच्या गल्लीत ये. आमच्या गल्लीत ये, शंभूचे नका घेऊन जाय. तो मम्मीला नका कापून नाही देत.
पप्पा थांबू.
कोणालाच नका कापून देत नाही.
पप्पा बस.
खाऊ.
46 मिनिटात, 40 नाही, 51 मिनिटाचा झाला की.
हां, लई दाखव बरं आता. आता पाय बरं अशी करून. आता कशी उचकरून घेशील हे पाय. हे ये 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 हे पाय ग, शंभूचे कसे नका काढले मी. शंभूचे नका काढले. लबुचकरू घेतो. यो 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 असं गोळून गोळून काढायला लागत नका आहे ना रे. दाखव बरं तुझे नका दाखव.